म्हाडाच्या कोकण मंडळाच्या चितळसर मानपाडा गृहयोजनेतील 156 घरं 2000 सालातील अर्जदारांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. तर ही घरं 51-52 लाखात अर्जदारांना देण्याचा निर्णय कोकण मंडळाने घेतला होता. 25 वर्षानंतर घरं देताना इतकी भरमसाठ रक्कम आकारली जात असल्याने अर्जदारांनी किंमत अमान्य करत म्हाडाकडे किंमत कमी करण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष संजय जयस्वाल यांनी किमती कमी करण्याची अर्जदारांची मागणी मान्य केली. त्यानुसार आता अर्जदारांना घरांसाठी केवळ 36 लाख रुपये एवढीच किंमत आकारली जाणार आहे. त्यामुळे उपाध्यक्षांच्या या निर्णयामुळे 156 अर्जदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.